तो अध्यक्ष आहे तो.
नागपूरची देवी.
संताजी.
Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, मी जाणार आहे मठात. तुम्हाला दाखवतो सर्व डेकोरेशन, सर्व दाखवतो तुम्हाला. आमच्या गावात बसते पाच सहा देवी आहे, तुम्हाला दाखवतो सर्व. मानाची देवी दाखवतो तुम्हाला, सर्वात मोठी देवी असते आणि मानाची देवी, तिचा लय मान आहे. चला तर दाखवतो तुम्हाला मानाची देवी. ते डेली ब्लॉगसाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आपल्यासाठी नाश्ता इम्पॉर्टंट आहे, पण नाश्ता करून घ्या, मग जाऊ आपण मठात.
बड़ा हरामी हो बेटा।
TV समोर लागलेली आहे.
शाबाश।
तर मित्रांनो, आता झालं नाश्ता करून, आता तो मठात. गाडी झाकून आहे, दाखवतो तुम्हाला गाडी. गाडी झाकून आहे इथं. निकलता गाडी.
तर मग 28 वर्षाला सुरू केली.
ते मानाची देवी आहे. फिनिशिंग चालू आहे देवीची. हे नागपूरची देवी आहे ना? तर मित्रांनो, आता आलो आम्ही मठात. बाबूले आणलं. बाबू, हाय कर.
समझ रहे हो?
बाबूले आणलं. देवस्थान. चला तर दाखवतो तुम्हाला देवीचं डेकोरेशन आणि महाराज, केशवारती महाराज, श्री संत केशवारती महाराज आहे. बघू शकता तुम्ही. चला तर दाखवतो तुम्हाला अजून भरपूर दाखवतो. इकडे बसते देवी, शटर खाली केलाय. जय श्रीराम, हनुमानजी श्लोक. हो बेंटूदा, डेकोरेशन चालू आहे. मानाची देवी बसते. मित्रांनो, डेकोरेशन चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही. हे सुरुवातच आहे, दाखवून मी तुम्हाला अजून. चला तर इथंच ब्लॉग खतम करतो. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. शटर लावला, इकून बाहेरून दिसत नाही.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।